Audio Jungle. Audio Jungle.
सामाजिक कार्यकर्ते आणि वाघापूर परिसरातील जनमानसाच्या आधाराचे केंद्रबिंदू असलेल्या सचिन मनवर यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघापूर येथे शालेय साहित्य वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमात इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना आवश्यक शालेय साहित्य वितरित करण्यात आले, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. शालेय साहित्य वाटप उपक्रमाने विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळाले असून सचिनदादाच्या या समाजोपयोगी कार्याने प्रेरणा मिळाल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहणार असल्याची ग्वाही सचिन मनवर यांनी दिली. वाघापूर परिसरात सामाजिक कार्याचा आदर्श ठेवणाऱ्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यक्रमाला मराठा सेवा संघाचे जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड, शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय इटकर मॅडम, शिक्षक वर्ग, माजी सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक भिवकर साहेब व तसेच वाघापूर परिसरातील परिचित सामाजिक कार्यकर्ते विजूभाऊ छंगाणी, शेटे काका, प्रकाशराव कांबळे, आदेश रोडे, प्राध्यापक पंढरी पाठे हे उपस्थित होते.
Audio Jungle. Audio Jungle.